नमस्कार, मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. तर कमलेश शेठ, आज तुम्ही कॅम्प आयोजित केला होता, तर यामध्ये महिलांची काय उत्सुकता होती?
अ, खूप मोठ्या संख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होत्या आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांकडून मिळाला आहे. तसेच अंगणवाडी सेविका यांच्याकडून पण खूप आम्हाला मदत झाली. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, जेणेकरून महिलांना कुठंतरी एक आर्थिक मदत व्हावी यासाठी पंधराशे रुपये महिना ह्या योजनेचा एक भाग म्हणून आम्ही खर्डी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिबिर आयोजित केलं होता. या शिबिरामध्ये माझ्या शिवसेना पदाधिकारी, विभाग प्रमुख, शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, सचिव, तसेच युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी प्रमुख, तसेच सामाजिक कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका यांची देखील आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये खूप मदत झाली. तसेच ज्या लाभार्थी महिला होत्या त्यांना आम्ही विनामूल्य असं या ठिकाणी फॉर्म भरले आणि त्याची पूर्ण जबाबदारी शिवसेना खर्डी विभागाच्या वतीने मी त्यांना दिले, जेणेकरून त्यांचे कोणतेही फॉर्म रिजेक्ट किंवा बाद होणार नाही याची आम्ही काळजी घेणार आहोत. त्याचबरोबर ज्या महिला लाभार्थी या ठिकाणी आल्या होत्या त्यांनीसुद्धा आम्हाला उत्तम प्रकारे सहकार्य केला.